नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी. सरकारने या नव्या सुविधेसह पेन्शनधारकांना दिली मोठी भेट. तर जीवन प्रमाणपत्र आणि फॉर्म सिक्स्टीन जमा करण्यापासून पेन्शनधारकांना मुक्तता. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जेव्हा कोणताही व्यक्ती सरकारी नोकरी करत असतो तेव्हा त्या व्यक्तीला त्यांच्या निवृत्तीनंतर पेन्शन स्वरूपात काही रक्कम मिळत असते आणि त्यामुळे त्यांचे निवृत्तीनंतरचे आयुष्य अगदी सुखकर होत असते आणि त्यांना आर्थिक स्वरूपात जास्त अडचण येत नाही. जर तुम्ही किंवा तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरी करत असेल तर त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे आता सरकारने पेन्शनधारकांसाठी एस बी आयच्या सहकार्याने इंटिग्रेटेड Pensioner Portal नावाने एक ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. आता हे पोर्टल म्हणजे नक्की काय आहे, याचे फायदे पेन्शनधारकांना कशा प्रकारे होणार आहे आणि हे पोर्टल कोणत्या सुविधाही पुरवणार आहे याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सरकारने सुरू केलेले हे पोर्टल एकूण पाच बँकांच्या पेमेंट सेवा आणि पेन्शन प्रक्रिया एकाच ठिकाणी आणणार आहे. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाच्या निवेदनात म्हटलेले आहे की पेन्शन सेवा डिजिटल करण्यासाठी आणि पेन्शनधारकांचे आयुष्य सुसह्य करण्यासाठी सरकारने हे Pensioner Portal सुरू केलेले आहे. पेन्शन संबंधी ज्या काही सेवा आहे त्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि कार्यक्षमता आणण्यासाठी सरकारने हे प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. यामध्ये पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीचे वैयक्तिक आणि सेवा संबंधित तपशील आपल्याला समजू शकतात. सेवानिवृत्त असणाऱ्या लोकांना पेन्शन संबंधीची माहिती आता एस एम एस किंवा ईमेलद्वारे मिळू शकणार आहे. यामध्ये आता निवृत्त झालेल्या व्यक्तीला त्यांची कागदपत्रेही ऑनलाईन पद्धतीने आता जमा करावी लागणार आहे. हे पोर्टल सुरू झाल्यानंतर पाच बँकांमधून पेन्शन घेणाऱ्या लोकांना त्यांच्या पेन्शनशी संबंधित तपशील जसे की जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची स्थिती, फॉर्म सिक्स्टीन भरायच्या आणि प्राप्त झालेल्या रकमेचा तपशील आणि पेन्शन स्लिप पाहू शकणार आहेत. यावर सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांची मासिक पेन्शन स्लिप पाहू शकणार आहेत. तसेच जीवन प्रमाणपत्र आणि फॉर्म सिक्स्टीन जमा करण्याची स्थिती मिळवू शकतील. पूर्वी ही सुविधा फक्त एस बी आय पेन्शनधारकांसाठी होती, परंतु आता S B I, Bank of Baroda, Punjab National Bank आणि कॅनरा बँकेचे पेन्शनधारक देखील आता या पोर्टलचा लाभ घेऊ शकणार आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.